स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
कर्जत तालुक्यात रोज नवीन गुन्हेगारी जन्म घेतीये, परंतु या गुन्हेगारीनं चक्क परिसीमाच गाठली नाही तर हीन पातळी देखील ओलांडली आहे. तालुक्यात काही दिवसांपूर्वी बस क्लीनरकडून 5 वर्षीय 4 अल्पवयीन मुलींवर लैंगिक छळवणूक केल्याचा प्रकार घडला होता. हे प्रकरण ताजं असतानाच कडाव येथे जागेच्या वादातून महिलेला थेट बलात्कार करण्याची धमकी दिल्याची घटना आता समोर आली आहे. दरम्यान सर्वात लाजिरवाणी गोष्ट ही आहे की धमकी देणाऱ्या व्यक्तीसोबत त्याची धर्मपत्नी देखील त्यावेळी सोबत होती.
पत्नीसोबत असताना दुसऱ्या महिलेसोबत असभ्य वर्तन कोण करतं म्हणून तोंडात बोटं घालण्याची वेळ आली आहे. याबाबत पीडित महिलेनं कर्जत पोलीस ठाण्यात सदर व्यक्तीविरोधात तक्रार दाखल केली आहे. दिवस होता 23 एप्रिलचा आणि वेळ होती सायंकाळी 6 वाजण्याची. कर्जत पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या कडाव येथील राहणारी फिर्यादी महिला ही आपल्या लहान मुलीसोबत कर्जत मुरबाड या राष्ट्रीय महामार्गावरून चालत होती. महिलेचे सासरे आणि धमकी देणारी व्यक्ती यांच्यामध्ये शेत जमिनीच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारातील पैशावरून वाद सुरू असून हे प्रकरण माननीय कर्जत दिवाणी न्यायालय येथे न्यायप्रविष्ट आहे. धमकी देणाऱ्या व्यक्तीनं खरेदी केलेल्या शेत जमिनीचे पैसे पूर्ण न दिल्यानं हा वाद न्यायालयात पोहोचला. दरम्यान पीडित फिर्यादी महिलेच्या सासऱ्यानं केलेली तक्रार यावरून धमकी देणाऱ्या व्यक्तीनं थेट सुनेला म्हणजेच फिर्यादी महिलेला रस्त्यात अडवलं. काळ्या रंगाच्या आलिशान थार या कारमध्ये ही व्यक्ती धर्मपत्नीसोबत होती. यावेळी धमकावणाऱ्या आरोपी व्यक्तीनं फिर्यादी महिला यांच्या जवळ येऊन तुम्हाला कसले पैसे पाहिजेत असं बोलून महिला फिर्यादी यांचा डावा हात पिरगळून दुखापत केली. तसंच फिर्यादी यांच्या अंगावरील ओढणी ओढून तू मुलांना शाळेत आणि ट्युशनला सोडायला जाते ना तेव्हा तुझा बलात्कार केल्याशिवाय राहणार नाही अशी थेट धमकी देऊन फिर्यादी महिलेच्या अंगावर देखील हात टाकण्याचा आरोप पीडित महिलेकडून करण्यात आलाय. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस भागवत हे करत आहेत. एकूणच कर्जत तालुक्यात गुन्हेगारी क्षेत्रात दिवसेंदिवस वाढ होत असताना आता एका महिलेला जागेच्या वादातून तिची इज्जत लुटण्याची धमकी महिलेसमोरच दिली जात असल्यानं आज सुसंस्कृत कर्जत तालुक्यात राजकारणानं गुन्हेगारी क्षेत्रात हीन पातळी गाठली म्हणायला हरकत नाही. याबाबत महाराष्ट्र न्यूज 24 आपल्यासमोर सविस्तर माहिती घेऊन येणार आहे. यासाठी पाहत रहा Maharashtra news 24. Maharashtra news 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.